क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advanced Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
त्रास होतो, या संदर्भात तुम्ही आंदोलनाचा इशारा दिला.
नाही, खरं तर मी मेट्रो जेव्हा आली ना आणि जसे इथे काम चालू होईल त्यावेळेस पण बोललेलो की ह्या मेट्रो चालू करण्याच्या आधी कल्याण शिळफाटा रोडला पर्यायी रस्ते तुम्ही द्या, त्याशिवाय याच्यावर रस्ता काम चालू करू नका. काम चालू करा नका म्हणजे मेट्रोला माझा विरोध नाही आहे, परंतु ही जी तळोजापासून कल्याणपर्यंत जी मेट्रो येणार आहे त्याच्यात कल्याण शिळफाटा भागावरनं ती जी येणार आहे त्याचा भाग फारसा कमी आहे, म्हणजे 5 ते 7% त्या प्रोजेक्टच्या. माझं असं म्हणणं आहे की ती तळोजापासून तुम्ही चालू करा, ती काय लगेच तर होणार नाही, ती इथे येईपर्यंत तुम्ही मधले रस्ते करा, ज्याला 4-5 वर्ष जातील ते काम इथपर्यंत यायला, आणि त्यानंतर हे चालू करा ना. हा अट्टाहास कशाला? ठीक आहे, तुम्ही कामं केली आहेत, तो निवडणुकीत दाखवायचा विषय असेल, दाखवून झालं, आता बंद करा. मी वारंवार सांगितलेलं पण आहे, परंतु जर हे काम बंद झालं नाही तर इथे शाळा कॉलेजेसमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्रास होतोय, इथे ॲम्ब्युलन्स अडकतात. आता आज तुम्ही पाहिलं असेल त्या एका कंपनीत परत स्फोट झाला, फायर ब्रिगेडच्या गाड्या जाताना त्रास होतोय. हा काम जर 5-7 दिवसात बंद केलं नाही तर आम्ही येत्या काळात तिथे रास्ता रोको करू आणि तो काम बंद पाडायला भाग पाडू. परत त्याच्यातनं कोणी नकारात्मक घेऊ नये. आम्ही काम बंद शिळफाटा रोडचं करतोय, कल्याण शीळ रोडचं. मेट्रोच्या कामाला आमचा विरोध नाही आहे.